नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने अंबाजोगाई शहरात मोठी कारवाई केली असून या कारवाईत अकरा लाख रुपयाचा गुटखा जप्त करून दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात एका गोडाऊनवर गुटखा विक्री होत असल्याची गोपनीय माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाला मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून त्या गोडाऊनमध्ये छापा मारला असता राजनिवास माणिकचंद विमल गोवा बाबा नामक असे एकूण दहा लाख सदुसष्ट हजाराचा गुटखा जप्त करण्यात आला. या प्रकरणी गणेश बिडवे, किरण रवींद्र शेटे या दोघांवर अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून एक आरोपी ताब्यात घेतले आहे. दरम्यान ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बालराजे दराडे, पोलीस उपनिरीक्षक घाडगे, पोलीस हवालदार मोराळे मुंडे, नागरगोजे मस्के, पोलीस नाईक नामदेव सानप आदींनी केली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.